Hello, me Sunita, cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर आता पितृपक्ष हे चालू झालेले आहे, तर आज मी तुम्हाला पितृपक्षामधली संपूर्ण नैवेद्याची जी थाळी आहे ती आपण आता रेसिपी करणार आहोत. चला तर मग यामध्ये काय काय येतं, त्यामध्ये किती प्रकारच्या भाज्या येतात ते आपण आता मस्तपैकी बघणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं सर्वप्रथम आधी आपल्याला इथे वरण भाताचा कुकर लावायचा आहे. तर त्यामध्ये मी आता इथे वरण भाताचा कुकर लावून घेत आहे. अगदी पटपट आपला हा स्वयंपाक तयार होईल, पण त्याच्या आधी आपलं हे नियोजन करणं आवश्यक आहे. तर त्या प्रकारे मी आता हे वरण भाताचा कुकर लावून घेणार आहे बघा. आणि झाडामधून आळूचे पानं मी हे कालच तोडून आणलेले आहे व स्वच्छ धुवून असे मस्त ठेवून दिलेले आहे. त्याच्यानंतर मी मेथीची भाजी जी आणली होती ती देखील मी स्वच्छ करून ठेवलेली होती. त्यानंतर भेंडी देखील स्वच्छ करून पुसून मस्तपैकी कट करून ठेवलेली होती. आता इथे कुकर लावलाय, तो कुकर होतोय तोपर्यंत आता आपल्याला इथे सगळ्यात आधी खीर बनवून घ्यायची आहे तांदळाची. तर मी इथे अर्धा लिटर दूध हे गरम करायला ठेवलेलं आहे आणि इथे मी काही तांदूळ भिजत घातलेले होते एखाद तास, आणि ते एक तास तांदूळ भिजत घातल्यानंतर आता त्यामधलं मी पाणी निथळून घेणार आहे. व इथे एका पॅनमध्ये मी थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे व हे पाणी निथळलेले जे तांदूळ आहे ते आपल्याला सुंदर असे मस्तपैकी परतवून घ्यायचे आहे. असे परतल्याने एकदम, आणि तूप पण जास्त लागत नाही, अगदी एक चमचा परतल्याने एकदम मस्त सुंदर असा सुगंध येतो बघा. आता तुमच्याकडे जे पण तांदूळ असतील ना ते त्याचा तुम्ही खीर बनवली तरी चालेल. बघा किती छान अगदी थोडासा कलर चेंज झालेला आहे आणि तांदूळ पण अगदी छान मस्त परतलेले आहे. ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्यानंतर गार झाल्यानंतर मिक्सरला ग्राइंड केलेले आहे व मिक्सरला ग्राइंड करतानाच मी इथं 2 वेलची टाकून घेतलेली आहे, 2 ते 3, व ती देखील मी ग्राइंड करून घेतलेली आहे. त्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला अगदी काळे दाणे दिसत असतील. चला तर मग आता इथे आपलं दूध जे आहे ते उकळू लागलेलं आहे बघा. दूध उकळल्यानंतरच आपल्याला हे ग्राइंड केलेले जे आहे तांदूळ हे टाकून घ्यायचे आहे बघा. यामधले जे काळे दाणे आहे ते अगदी वेलचीचे आहे. आता हे दूध उकळल्यानंतर आपण हे ग्राइंड केलेले जे तांदूळ आहे ते टाकून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित असं मध्ये मध्ये कंटिन्यू आपल्याला हलवायचं आहे. तोपर्यंत इथे मी आता त्याच पॅनमध्ये थोडंसं तूप घालून काही ड्रायफ्रूट जे आहे ते परतवून घेते. ऑप्शनल आहे, जर तुम्हाला इच्छा असेल तर टाका, पण मी इथे टाकलेले आहे बघा. आता तोपर्यंत आपले हे तांदूळ देखील एकदम छान मौसूत असा आपले हे तांदूळ शिजून गेलेले आहे बघा. आता हे तांदूळ शिजल्यानंतरच मग आपल्याला यामध्ये साखर टाकायची आहे. तर गोडीप्रमाणे तुम्हाला जसं गोड लागतं तसं टाकायचं आहे. इथे मी 5 चमचे साखर टाकून घेतलेली आहे. एकदम परफेक्ट गोड होतं हे. आता हे व्यवस्थित बघा, आता हे थोडीशी साखर विरघळल्यानंतर थोडंसं अजून पातळ झालेलं दिसेल. हे कंटिन्यू आपल्याला थोडंसं हलवत राहायचं आहे. आता इथे जे फ्राय झालेले ड्रायफ्रुट्स आहे आपल्याला ते टाकून घ्यायचे आहे बघा.
हे टाकून घेतल्यानंतर अगदी 5-1 मिनिटं आपल्याला ठेवायचं आहे. इथे आपली खीर तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर एकदम छान झालेली आहे आपली ही खीर. आता इथे आपण खीर झाली आहे, आता पुढच्या तयारीला लागूया. तर इथे आपल्याला कढी बनवायची आहे म्हणून मी इथं दही घेतलेलं आहे 1 वाटी आणि त्यामध्ये अगदी 2-3 चमचे मी हे बेसन पीठ टाकून घेणार आहे व हे आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे बघा, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या तयार होणार नाही. त्यानंतर मग आपल्याला पाहिजे तेवढं इथं मी पाणी टाकून घेणार आहे बघा. पाणी टाकल्यामुळे काय होईल, हे व्यवस्थित छान असं मिश्रण मिक्स होऊन जाईल बघा. आता हे सगळं मी पाणी टाकून यामध्ये छान असं एकजीव करून घेत आहे, म्हणजे आपली एकही गुठळी इथं तयार होणार नाही. आता हे झाल्यानंतर मी इथं गॅसवर एक कढई ठेवलेली आहे व त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी इथं मोहरी घालून घेते. मोहरी तडतडली की लगेच आपल्याला इथं थोडं जिरं घालून घ्यायचं आहे बघा. आणि जिरं तडतडले की मग आपल्याला यामध्ये मिरच्या आहेत त्या मी मोठ्याच ठेवलेल्या आहे, पण मध्ये त्याला कट मारून घेतलेला आहे. हे एकदम मस्तपैकी तेलामध्ये छान असं छान ती फ्राय करून घ्यायचं आहे, एकदम खमंग फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे कढीपत्ता टाकलेला आहे. इथं माझ्याकडे वाळलेला कढीपत्ता असतोच, तो घालून घेतलेला आहे. कढीपत्त्याने खूप सुंदर असा खूप छान असा फ्लेवर पण येतो, एकदम खमंग लागते आपली कढी बघा. आता हे छान मस्तपैकी. त्यानंतर मी इथं अद्रक लसूण आणि हिरव्या मिरच्यांची जी पेस्ट आहे ती करून घेतलेली आहे व आपल्याला ही छान मस्तपैकी फ्राय करून घ्यायची आहे. कोणाकोणाला नाही चालत लसूण अद्रक वगैरे तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, नुसती मिरच्या आणि मिरच्यांची फोडणी दिली तरी चालेल, मिरच्या कढीपत्ता. आता इथे थोडीशी कोथिंबीर पण मी घालून घेतलेली आहे बघा. आता याच्यात अगदी थोडंसं मिरच्यांना अगदी छान टेस्ट येण्यासाठी मी थोडंसंच मीठ घालून घेणार आहे बघा. हे छान मस्तपैकी परतून घ्यायचं आहे आपल्याला एकदम मस्तपैकी. आता यामध्ये थोडी मी हळद घालून घेणार आहे. त्यानंतर मी हिंग धनेपूड घालून घेणार आहे आणि त्यानंतर मग मी इथे हिंग घालून घेणार आहे. हिंग अवश्य घाला, हिंगाने खूप सुंदर अशी टेस्ट येते, एकदम खमंग फोडणी लागते आपल्या कढीला, एकदम मस्त छान असं परतून झालेला आहे. व आपण जे बॅटर तयार केलं होतं दही आणि बेसन पिठाचं आणि पाणी घालून ते आता यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता तुम्हाला इथे घट्ट वाटत असेल कढी तर तुम्हाला जितकं पाणी पाहिजे असेल किंवा जितकी पातळ कढी पाहिजे असेल त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालू शकता. बघा आपली इथं कढी तयार झालेली आहे आणि आता मी यावर कोथिंबीर टाकून घेत आहे. त्यानंतर आपण मगाशी थोडंसंच मीठ घातलेलं होतं, आता आपल्याला व्यवस्थित इथं चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आता इथे मी आपल्याला कढी आपली तयार झालेली आहे. तर गॅसवर मी एक पॅन चढवला आहे व त्या पॅनमध्ये मी इथे लसूण पाकळ्या घेतल्या, भरपूर सारा लसूण आणि भरपूर सारी इथे मी ही तिखट मिरची आहे ती घालून घेतलेली आहे. आता ही छान मस्तपैकी आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. उडत होतं म्हणून मी थोडंसं झाकून घेतलेलं आहे. यामध्ये पण अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे.
बघा. आणि त्यानंतर आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. ही छान मस्तपैकी अशी छान अगदी परतली गेली पाहिजे. आणि आता परत त्याच्यात थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला चवीनुसार. आता इथं मी स्वच्छ अशी भाजी धुवून घेतलेली आहे. इथे मी मस्त धुवून पाणी काढून घेतलेलं आहे, निथळत ठेवलेली होती. बघा किती सुंदर हिरवी हिरवीगार. इथं मी मेथी आता यामध्ये फ्राय टाकून घेत आहे. बघा एकदम छान मस्तपैकी. आता ही जास्त वाटत असेल पण आता यावर आपल्याला मस्तपैकी पूर्णच्या पूर्ण टाकल्यानंतर झाकण लावून घ्यायचं आहे. झाकण लावल्याने ते वाफेने आपली ही भाजी छान अशी शिजते. आता तोपर्यंत इथे मी भेंडीची भाजी करून घेत आहे. तर इथे कढई घेतली आहे, त्यामध्ये तेल घातलेले आहे. तेल छान गरम झाले, मोहरी अगदी टाकलेली आहे. त्याच्यानंतर जिरं टाकून घेतलेलं आहे बघा. आणि त्यामध्ये पण मी जास्त काही मसाले वगैरे घालणार नाहीये. तर इथे लसूण बारीक बारीक कट केलेला आहे आणि मिरच्या कट करून ठेवलेल्या होत्या, त्या अशा मस्तपैकी तेलात सुंदर अशा फ्राय करून घ्यायच्या आहे. त्या फ्राय झाल्यानंतर इथे आपल्याला हळद घालायची आहे, धणेपूड घालून घ्यायची आहे आणि तिखट घालून घ्यायचं आहे. अगदी थोडासा कलर येईपर्यंत. तशा तर आपण इथे मिरच्या घातलेल्याच आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे बघा. आणि हे छान मस्तपैकी असं मस्त परतून घ्यायचं आहे. आता हे छान मस्त परतल्यानंतर आपण जी भेंडी कट करून ठेवलेली होती ती यामध्ये टाकून घ्यायची आहे व व्यवस्थित छान अगदी खालीवर करून घ्यायचा आहे. सगळा मसाला त्याला लागला पाहिजे बघा एकदम छान. आणि आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि मस्त छान अशी परतून घ्यायची आहे. आपल्याला पटकन शिजते आणि अगदी मस्तपैकी टेस्ट पण येते आणि छान चिकट पण होत नाही, म्हणून आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे व यावर मी कोथिंबीर देखील घालून घेत आहे बघा. आता इथे आपली जवळपास भेंडी ही तयारच झालेली आहे. आता मात्र आपल्याला आळूच्या वड्या तयार करायच्या आहेत. इथे मी बेसन भिजवून घेतलेलं आहे, त्यामध्ये ओवा वगैरे सगळं सगळं टाकून. त्यानंतर इथे माझ्याकडे 3 मोठे पानं होते, स्वच्छ धुवून मस्त पाणी निथळून घेतलेलं आहे. त्यातले जे देठ आहे ते काढून घेतलेले आहे व अशा प्रकारे मी हे सगळ्या पानांना बेसन लावून घेत आहे बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि याच्या आधी पण मी वड्या कशा बनवायच्या आळूच्या त्याचा पण मी रेसिपी टाकलेली आहे बघा माझ्या चॅनलवर. आता हे सगळं काही बेसन लावून झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित छान असं फोल्ड करून घ्यायचं आहे. म्हणजे मध्ये मध्ये बेसन लावून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं फोल्ड होईल व घडी आपली ही उघडणार नाही. अशा प्रकारे आपले हे सगळं फोल्ड करून मस्तपैकी झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. एका डिशमध्ये मी ही लावून घेत आहे बघा. आता आपल्याला आळूचं जे आहे ते फतफद करायचं आहे, तर त्याच्यासाठी मी हे छोटे छोटे पानं घेतलेले आहे, स्वच्छ धुवून मस्तपैकी एकदम पुसून वगैरे घेतलेले आहे. आता हे सगळे एकत्र घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला जास्त वेळ लागणार नाही कट करण्यासाठी. व एकत्र केल्यानंतर आपल्याला हे मस्त याची घडी घालून घ्यायची आहे व बारीक बारीक आपल्याला हे व्यवस्थित छान असं कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळे आळूचे पानं असे घडी घालून कट करून घेणार आहे. आता हे सगळे आपले कट करून झालेले आहे. तर इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही चण्याची पण घेऊ शकता, शक्यतो चण्याच्या डाळीतच करता, पण मला आज मुगाच्या डाळीत करायचं होतं म्हणून मी मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे व हे पानं कट करून यामध्ये मी डाळीमध्येच हे टाकून घेत आहे.
व याचे जे देठ आहे याच्यावरचे सगळे आपल्याला सालं काढून घ्यायचे आहे. एकदम कोवळे कोवळे देठ आहे हे, ते हे सगळे सालं काढून घेणार आहे मी. तुम्ही पाहू शकता. व व्यवस्थित हे सगळं सालं काढून घेतल्यानंतर आपल्याला हे कोवळ्या देठांची पण बारीक बारीक अशी कट करून घ्यायचे आहे. हे खूप सुंदर लागतात आणि खूप यामध्ये जीवनसत्व आहे आणि हे आपल्याला खूपच औषधी आहे, त्याच्यामुळे हे टाकलेच गेले पाहिजे. आता हे बारीक बारीक कट करून झालेले आहे, तर हे देखील मी आता ह्या डाळीमध्ये टाकून घेणार आहे. जिथे पानं टाकलेले आहे त्या भांड्यामध्ये ते टाकून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, ह्या तिखट आहे, ह्या देखील आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहे बघा. आणि त्यानंतर आपल्याला जो बारीक बारीक लसूण आहे हा टाकून घ्यायचा आहे. असा जर हा लसूण आपण टाकून घेतला ना तर खूपच छान टेस्ट येते. आणि शेंगदाणे देखील टाकून घ्यायचे आहे यामध्ये. तर यामध्ये खोबरं देखील टाकतात, पण मी यामध्ये फक्त शेंगदाणे घातलेले आहे. व आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी खूप जास्त पण टाकायचं नाहीये. आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे व थोडीशी हळद देखील घालून घ्यायची आहे. आता हे सगळं आपल्याला कुकरमध्ये लावून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळ्यात आधी कुकरचा डबा लावून घेणार आहे व त्यावरच आपल्याला डिश ठेवून घ्यायची आहे. त्यावर आपल्याला जे आळूंच्या वड्यांचं आपण जे करून ठेवलेलं होतं ते व इथे 5 शिट्ट्यांमध्ये आपल्याला हे सगळं करून घ्यायचं आहे. आता त्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत इथं बघा उडदाची डाळ भिजत घातलेली आहे व त्यामध्ये अगदी थोडेसे तुरीची डाळ मी टाकून घेतलेली आहे, कारण नुसती उडदाची डाळ भिजत घालू नये म्हणून मी तुरीची किंवा तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही चण्याची डाळ देखील टाकू शकता. आता इथे बघा आता हे झालेलं आहे, ते मी मिक्सरमधून ग्राइंड करून घेत आहे पाणी निथळून. इथं बघा आपला कुकर पण झालेला आहे व हे जे आळू आपण आळूचे पानं देठं वगैरे जे शिजायला ठेवले होते डाळीमध्ये ते पण देखील एकदम छान मस्त शिजलेलं आहे. आता इथे आपल्याला ते व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचे आहे. तोपर्यंत तर गॅसवर मी एक परत कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून मोहरीची फोडणी दिली, जिऱ्याची फोडणी दिली आहे व आपल्याला लसणाची फोडणी द्यायची आहे. व इथे मी उभ्या मिरच्या ज्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहे, त्याची पण फोडणी घालत आहे. या व्यवस्थित मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अद्रक लसूण हिरव्या मिरच्यांची पेस्ट आहे ती देखील घालून घ्यायची आहे. एकदम सुंदर एकदम छान अशी मस्त टेस्ट येते आपल्या ह्याला आळूच्या फतफदाला. आता हे छान फ्राय झाल्यानंतर यामध्ये हळद घालून घ्यायची आहे, धनेपूड घालून घ्यायची आहे. त्याच्यानंतर अगदी थोडासा कलर यावा म्हणून मी आणि तिखटपणानुसार आपल्याला तिखट घालून घ्यायचं आहे आणि हिंग घालायचं आहे. आपण यामध्ये हिरव्या मिरच्या देखील घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या लक्षात घेऊन मग आपल्याला इथे तिखट घालून घ्यायचं आहे. आता हे छान फ्राय झाल्यानंतर इथं मी आळूच्या फतफदाला एकदम छान मस्त असा घट्टपणा येण्यासाठी आणि खमंग लागण्यासाठी इथे मी एकच चमचा बेसन पीठ टाकून घेत आहे व ह्या सगळ्या मिश्रणाबरोबर आपल्याला हे बेसन पीठ छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. इथं एका वाटीमध्ये मी चिंच आणि गुळ हे कोळून घेतलेले आहे, त्याचं पाणी टाकून घ्यायचं आहे थोडं सुरुवातीला एकदम मस्त, आणि बाकीचं सगळं नंतर गाळून आपल्याला टाकून घ्यायचं आहे. मस्त आंबट गोड अशी चव, एकदम छान चव येते आपल्या या फतफत्याला. तर हे सगळं टाकून घेतलेलं आहे बघा. आता हे जे आपण मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे, छान अगदी मस्त स्मॅश करून घेतलेलं आहे, ते हे सगळं आपलं हे टाकून घ्यायचं आहे बघा अशा प्रकारे. आणि त्यानंतर आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे, ते इथे हे तयार होणार आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. यात तुम्हाला किती पातळ हवं आहे ते देखील तुम्ही त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. तर इथं सुद्धा आपलं हे आळूचं फतफत जे आहे एकदम छान मस्तपैकी असं गरमागरम तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता एक वाफ काढली, किती छान अशी उकळी आली बघा. तर हे सगळं काही व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे हे मी आपली ही थाळी पूर्णपणे तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. व या पद्धतीने नक्की ही थाळी बनवून बघा व मला कमेंट करा. बघा इथे पुऱ्या पण झालेल्या आहे, त्याच्यानंतर आळूच्या वड्या देखील फ्राय करून झालेल्या आहे. तर अशा प्रकारे आपल्या इथं उडदाचे वडे देखील तळून तयार झालेले आहे. तर आपली मस्तपैकी छान अशी थाळी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा, मला कमेंट करा व व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.